अखेर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आली. प्रकल्प आखणी व भूसंपादनाला तब्बल वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. साडेतीन शक्तीपीठ, दोन ज्योतिर्लिंग, पंढरपूर, अंबाजोगाईसह अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणार आहे. साडेतीन शक्तीपीठ, दोन ज्योतिर्लिंग, पंढरपूर, अंबाजोगाईसह अठरा तीर्थक्षेत्रांना जोडणार. महामंडळामार्फत प्रकल्प राबवण्याचा हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. शक्तीपीठ महामार्ग हा नेमका कसा असणार आहे ते एकदा पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोकणातील बांदा ते वर्ध्यापर्यंत एकूण आठशे पाच किलोमीटरचा हा महामार्ग आहे. महामार्गासाठी तब्बल शहाऐंशी हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. कोल्हापूर अंबाबाई, तुळजापूर तुळजाभवानी, Nanded माहूरची रेणुकादेवी या तीन शक्तिपीठासह आदी देवस्थानांना सुद्धा हा महामार्ग जोडणार आहे. बारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे एकरांची जमीन हस्तांतरित होणार आहे. कोल्हापुरातल्या सहा तालुक्यातील एकोणसाठ गावांमधून हा महामार्ग जाणार आहे. या महामार्गावरती नेमकी कोणती देवस्थान आहेत ते एकदा पाहूयात. सेवाग्राम, पोहरादेवी, माहूर, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ हे देवस्थान या महामार्गावर असणार आहेत. अंबेजोगाई, तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट, औदुंबर, नरसोबाची वाडी, ज्योतिबा, कोल्हापूर अंबाबाई, कुणकेश्वर, पत्रादेवी. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध करण्यात आलाय. कोल्हापूर, सोलापूर, Dharashiv मध्ये हा विरोध पाहायला मिळालाय. Dharashiv जिल्ह्यातील वाणेवाडी येथे शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकरी पुन्हा एकदा एकवटले. तुळजापूर तालुक्यातील वाणवेवाडी वाणेवाडी येथे मोजणीसाठी पोलीस बंदोबस्तासह आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी अडवलंय. शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीला शेतकऱ्यांचा विरोध आहे. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शक्तीपीठ मार्गाला त्या ठिकाणी तीव्र विरोध दर्शवण्यात आला. बार्शी तालुक्यातील शेलगाव आणि तुळजापूर तालुक्यातील सावंतवाडी गावाजवळ शेतकऱ्यांकडून मोजणीला विरोध करण्यात आला. शेतकऱ्यांकडून एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द अशा घोषणा अधिकाऱ्यांसमोर देण्यात आल्या. हे तिन्ही दृश्य आपण पाहतोय. कोल्हापूर, Dharashiv आणि सोलापूर या तिन्ही ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून तीव्र असा विरोध करण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांसमोर जोरदार घोषणाबाजी सुद्धा यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्रातील शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाच्या तरतुदीला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली. मात्र महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाहीत.